नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सामान्य नागरिकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आणि जनतेला दिलासा देण्यासाठी महसूल विभाग लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान आणि पारदर्शकपणा यावा या उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनापासून म्हणजे 17 सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंतीपर्यंत म्हणजे 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत 3 टप्प्यांमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार असल्याची माहिती पेठ येथील तहसीलदार आशा गांगुर्डे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्तेविषयक मोहिमेत पाणंद रस्त्यांची नोंद निस्तारपत्रक करणे, शेतावर जाण्यासाठी रस्ते उपलब्ध करून देणे, रस्ता अदालत घेऊन प्रलंबित प्रकरणे निकाली काढून सीमांकन व नकाशा चिन्हांकित करून पाणंद रस्त्यांचे मॅपिंग करणे. दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे ह्या योजनेअंतर्गत शासकीय जमिनींचे वाटप केलेले व झालेले अतिक्रमण नियमित करून पट्टे वाटप करणे. तिसऱ्या टप्प्यामध्ये गावनिहाय स्मशानभूमीच्या जागांचे प्रस्ताव तहसीलदारांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर करून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तहसीलदार जागेचा ताबा देतील. सामान्य जनतेचे आयुष्यमान कार्ड काढणे, रेशन कार्ड ऑनलाईन करणे, तसेच गांधी जयंतीच्या निमित्ताने कार्यालयातील तसेच आवारातील परिसर स्वच्छता ठेवणे. पेठ तालुक्यातील पोटखराब वर्ग अ क्षेत्र लागवड लायक रूपांतराचे 866 सातबारा वाटप करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी तहसीलदार गांगुर्डे यांनी दिली. नागरिकांनी सेवा पंधरवाडामध्ये सहभाग घेऊन शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन पेठ येथील तहसीलदार श्रीमती आशा गांगुर्डे संघवी यांनी केले आहे. या प्रसंगी निवासी नायब तहसीलदार दीपक गोवर्धने, नायब तहसीलदार प्रशासन प्रकाश सोनवणे, सहाय्यक गट विकास अधिकारी सुनील बागुल, चेतन विस्पुते, DY Bhoye यांच्यासह सर्वपक्षीय पदाधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी पेठ. धन्यवाद.